हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथं क्लास 8चा जो सायन्सचा लेसन आहे धाराविद्युत आणि चुंबकत्व तो इथे बघणार आहोत. तर ठीक आहे, सुरुवात करूया. बघा, इथे सुरुवातीला म्हटलं की अणुमध्ये कोणकोणते घटक असतात हे आपण इथे बघणार आहोत. पहिल्या पॅरेग्राफमध्ये अणुमध्ये कोणकोणते घटक असतात, तर अणुमध्ये इलेक्ट्रॉन म्हणजे ऋणभारित कण व प्रोटॉन म्हणजे धन प्रभारित कण हे असतात आणि त्यामुळे एकंदरीत वस्तू विद्युतदृष्ट्या उदासीन असते. त्यालाच आपण न्यूट्रल म्हणतो. उदासीन म्हणजे काय? न्यूट्रल असते. तरीही त्यात अणु असल्याने त्यात ऋण प्रभार व धन प्रभार असतोच. म्हणूनच असे म्हणता येईल की आपल्या सभोवतालच्या वस्तूमध्ये विद्युत प्रभार भरपूर प्रमाणामध्ये भरून राहिलेला असतो. काचेची कांडी रेशमी कपड्यावर घासल्यावर काय होते? वस्तू प्रभारित कशा दिसतात आणि स्थिर आणि चल प्रभार कशाला म्हणतात? चल विद्युत एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर स्थानांतरित होते, हा ऋण प्रभार होय. बघा, चल विद्युत ही एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर स्थलांतरित होते म्हणजे ऋण प्रभार, आणि चल ऋण प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येत इथे काय घ्यायचं आहे की अणुमध्ये इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन असतात. ठीक आहे, इलेक्ट्रॉन म्हणजे ऋण प्रभारित कण आणि प्रोटॉन म्हणजे धन प्रभारित कण. ठीक आहे, तर हा ऋण प्रभार प्रवाही करता येईल का? पाणी जसे उंचावरून खालील भागाकडे वाहत जाते त्याप्रमाणे विद्युत प्रवाही बनवता येईल का? स्थिर वस्तूला गती देण्यासाठी बल लावावे लागेल का? हे तुम्ही शिकला आहात. एखाद्या सुबकामधील इलेक्ट्रॉनला जर गती देऊन वाहते केले तर त्याला धारा विद्युत मिळते. म्हणजे एखाद्या इलेक्ट्रॉन्सला जर आपण गती दिली, त्याला प्रवाह दिला तर त्याला आपण धारा विद्युत असे म्हणतो. म्हणजे त्याला धारा मिळाली आहे, प्रवाह मिळालेला आहे. बघा, यातील आपण धारा विद्युत म्हणजे काय ते इथे बघणार आहोत. तर धारा विद्युत यालाच आपण करंट इलेक्ट्रिसिटी असे म्हणतो. जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते तेव्हा मोठा विद्युत प्रवाह वाहतो. तर कोणतीही संवेदना आपल्याला मेंदूकडे जाणाऱ्या सूक्ष्म विद्युत प्रवाहाने होते. घरामध्ये तारांमधून, विजेच्या बल्बमधून, उपकरणामधून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाचा तुम्हाला परिचय आहेच. म्हणजे काय म्हटले की आपल्याला घरामध्ये तारेमधून, विजेच्या बल्बमधून आणि काही विजेच्या उपकरणांमधून विद्युत प्रवाहांचा आपल्याला परिचय आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे. रेडिओच्या विद्युत घटातून म्हणजे इलेक्ट्रिक सेल्स या उपकरणामधून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाचा, सॉरी, इलेक्ट्रिक सेल्स आणि मोटारीच्या बॅटरीमधून धन प्रभारित ऋण प्रभारित अशा दोन्ही कणांच्या वहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होतो. म्हणजे थोडक्यात विद्युत प्रवाह निर्माण होण्यासाठी धनप्रभार आणि ऋण प्रभार या दोन्ही घटकांची, दोन्ही कणांची आपल्याला आवश्यकता असते. पुढे बघा, विद्युत स्थितिक विभव म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल, म्हणजे पोटेन्शियल एनर्जी आपण म्हणतो त्याप्रमाणे पाणी किंवा द्रव पदार्थ उंच पातळीवरून खालील पातळीकडे वाहतात.
कोणताही लिक्विड जो पदार्थ आहे तो उंच प्रवाहावरून खालच्या पातळीवर वाहतो. उष्णता नेहमी अधिक तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमानाच्या वस्तूकडे वाहते. त्याचप्रमाणे धन प्रभाराची प्रवृत्ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूकडे वाहण्याची असते. म्हणजे विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरविणाऱ्या या विद्युत पातळीस आपण विद्युत स्थितिक विभव म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल असे म्हणतो. लक्षात आले? विद्युत प्रभाराच्या वहनाची जी दिशा असते ती दिशा ठरवणारी या विद्युत पातळीसच आपण विद्युत स्थितिक असे म्हणतो. त्यानंतर विभवांतर म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स. विभवांतर म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स. धबधब्याची उंची, उष्ण व थंड वस्तूंच्या तापमानातील फरक, याचप्रमाणे दोन बिंदूंच्या विभवामधील फरक म्हणजेच विभवांतर असे आपल्या दृष्टीने रोचक आहे. बघा, तिथे एक्झाम्पल काय दिले आहे की तांब्याच्या जोडणीची तार घेऊन आकृती 4.1 मध्ये दाखविल्याप्रमाणे परिपथ तयार करा. आणि इथे बघा, या पद्धतीने इथे परिपथ तयार करा म्हटलेलं आहे. आणि पुढे काय म्हटलंय बघा की आता याच परिपथात 4.1 आ मध्ये दाखवल्याप्रमाणे बाजारात मिळणारा एक 1.5 व्होल्टचा कोरडा विद्युत घट जोडा. आता तारेतून विद्युत प्रवाह वाहत आहे हे बल्ब लागल्यामुळे लक्षात येईल. विद्युत घटाच्या दोन टोकांमधील विभवांतरामुळे तारेतील इलेक्ट्रॉन प्रवाहित होतात व विद्युत घटाच्या ऋण टोकाकडून धन टोकाकडे ते वाहतात. म्हणजे सांकेतिक विद्युत प्रवाह आपल्याला उलट दाखवला जातो, म्हणजे तो ऋण टोकाकडून धन टोकाकडे दाखवला जातो. आता 4.1 अ मध्ये विद्युत घट नसल्यामुळे कोणतेही विभवांतर नाही आणि म्हणून विद्युत प्रवाह वाहत नाही. त्यात परिपथात विद्युत घटामुळे विभवांतर निर्माण झाल्याबरोबर स्थित विद्युत प्रवाह वाहू लागतो. 4.आ मध्ये विभवांतरांचे एकक SI पद्धतीत आपल्याला म्हणजे व्होल्ट हे आहे. ठीक आहे, याविषयी पुढील इयत्तेत आपण जाणून घेणार आहोत. पुढे बघा, एखाद्या नळीतून येणारा पाण्याचा प्रवाह कसा मोजायचा? विशिष्ट वेळात त्यातून किती लिटर पाणी आले यावरून ते काढता येईल. मग विद्युत प्रवाह कसा मोजाल? तर बघा, विद्युत प्रवाह हा विद्युत प्रभारित कणांच्या वहनामुळे निर्माण होतो हे आपण पाहिले आहे. एखाद्या तारेतून 1 सेकंद एवढ्या वेळात वाहणाऱ्या विद्युत प्रभाराला एकक विद्युत प्रवाह म्हणता येईल. आणि विद्युत प्रवाहाचे जे SI एकक आहे ते SI एकक कुलोम प्रति सेकंदच म्हणजे अँपियर हे आहे. म्हणजे 1 अँपियर बरोबर किती येते? 1 A बरोबर 1 coulomb slash 1 second is equal to 1 CS. कशा पद्धतीने लिहिणार? 1 coulomb slash 1 second म्हणजे 1 CS. विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढचा पॉईंट बघणार आहोत, विद्युत घट म्हणजे इलेक्ट्रिक सेल्स. बघा, एखाद्या परिपथामध्ये सतत विद्युत प्रभाराचा प्रवाह निर्माण करण्यासाठी एक स्रोताची गरज असते. असे एक सर्वसाधारण साधन म्हणजेच विद्युत घट होय. विविध तऱ्हेचे विद्युत घट आज उपलब्ध आहे. हे मनगटी घड्याळापासून म्हणजे आपण हातात जे घड्याळ घालतो त्या घड्याळापासून तर पानबुड्यांपर्यंत अनेक यंत्रांमध्ये हे विद्युत घट वापरले जातात, म्हणजे इलेक्ट्रिक सेल्स वापरले जातात. या विद्युत घटापैकी सौर घट म्हणजे सोलार सेल तुम्हाला माहीत असतील. विविध विद्युत घटांचे मुख्य कार्य त्याच्या दोन टोकांमधील विभवांतर कायम राखणे हे होय. विद्युत प्रभारावर कार्य करून विद्युत घट हे विभवांतर कायम राखतात, हे तुम्ही पुढे शिकाल. म्हणजेच विद्युत घटकांचे काही प्रकार हल्ली वापरात आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. त्यातील पहिला जो आहे तो आहे कोरडा विद्युत घट, त्याला आपण ड्राय सेल्स असे म्हणतो. बघा, आपल्या रेडिओ संचामध्ये, भिंतीवरील घड्याळामध्ये, विजोरीमध्ये हे कोरडे विद्युत घट बसवले जातात. ते 3-4 आकारात उपलब्ध असतात. कोरड्या विद्युत घटाची रचना आकृती 4.2 मध्ये आपल्याला इथे दाखवलेली आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला कोरडा विद्युत घट म्हणजे हा काय असतो, ड्राय सेल्स असतो. आता या ड्राय सेलची तुम्ही डायग्राम इथे बघू शकता की हा जो ड्राय सेल्स आहे त्याचा जो मधला भाग आहे, बघा मधला जो ब्लॅक कलरचा जो पार्ट आहे तो वरचा जो आहे तो धन अग्र आणि दुसरा आहे तो ऋण अग्र, म्हणजे वरती धन प्लस आणि खाली ऋण म्हणजे मायनस. ठीक आहे, त्यानंतर प्रत्येक पार्टची नावं दिलेली आहे. मॅंगनीज डायऑक्साईड आहे हे, नंतर इथं विद्युत अपघटनी हे ब्लॅक लाईनला म्हणतात आणि जस्ताचे आच्छादन. ठीक आहे, नंतर इकडे कार्बन डायऑक्साईड पण आहे यामध्ये, त्यानंतर विभाजक आहे आणि संरक्षण कवच देखील आहे. एक रिकामा झालेला कोरडा विद्युत घट घेऊन त्याचे बाहेरचे आवरण काढा. त्याच्या आत एक पांढरट धातूचे आवरण दिसेल. हे जस्त म्हणजे ZN धातूचे आवरण होय. हेच घटाचे ऋण टोक आहे. आता हे आवरण हलकेच फोडा. जस्ताच्या आवरणाच्या आता आणखी एक आवरण असते. या दोन्ही आवरणामध्ये विद्युत अपघटनी म्हणजे इलेक्ट्रोस्ले भरलेली असते. विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात, त्यांच्यामार्फत विद्युत वहन होते. ही अपघटने म्हणजे ZnCI म्हणजे झिंक क्लोराईड, Zn म्हणजे झिंक आणि Cl2 म्हणजे क्लोराईड. ठीक आहे. मग याच्यामध्ये आणि NH4 आणि Cl म्हणजे NH म्हणजे काय? अमोनियम आणि Cl म्हणजे काय? क्लोराईड यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. म्हणजे ZnCl म्हणजे झिंकचा एक भाग आणि Clचा म्हणजे क्लोराईडचे दोन भाग आणि NH म्हणजे अमोनियमचे चार भाग आणि Cl म्हणजे क्लोराईडचे एक भाग यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईट कांडी असते. हे घटाचे धन टोक असते. कांडीच्या बाहेरील भागात MnO2 म्हणजे मँगॅनीज डायऑक्साईडची पेस्ट भरलेली असते. मँगॅनीज डायऑक्साईडची ही पेस्ट भरलेली असते आणि पेस्ट या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारा दोन्ही टोकांवर ग्राफाईट रॉड झिंक विद्युत प्रभार तयार होतो व परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. या विद्युत घटात ओलसर लगदा असल्यामुळे रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते, म्हणून मोठा विद्युत प्रवाह यातून मिळवता येत नाही. द्रव पदार्थाचा वापर करणाऱ्या विद्युत घटांच्या तुलनेत त्यांची साठवण व कालमर्यादा म्हणजे शेल्फ लाईफ अधिक असते. कोरडे विद्युत घट वापरायला सोयीचे असतात, कारण ते उभे, आडवे, तिरपे कसेही ठेवता येतात व चल साधनांमध्येही सहज वापरता येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोरडा विद्युत घट इथपर्यंत हा लेसन इथे बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथे लेड आम्ल विद्युत घट आणि पुढील जे पॉईंट्स आहेत म्हणजे निकेल कॅडमियम घट, विद्युत परिपथ आणि घटांची जोडणी हे जे जे काही पॉईंट्स आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इथे घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.